तलावात पाणी आणलं, नंतर पाईपलाईन झाल्या, मग नंतर सगळं पूर्ण करत नेलो. पण या गोष्टीला चार पाच वर्षे झाली की तुमच्या तलावात पाणी आपण सातत्यानं सोडतोय. ही माझी मेहरबानकी नाही, उपकाराची भाषा नाही, हे माझं कर्तव्य आहे. तुम्ही मला खासदार बनवलं होतं, त्यामुळं मी हे सगळं करू शकलो आणि मला तुमचे आशीर्वाद पाहिजे. मला बददुवा घेणारा संजय पाटील नाही, बददुवा घेणाऱ्यांची अवस्था तुम्ही बघताय. त्यामुळं जे काही चाललंय साहेब, ती शंभरी भरायला भरायला लागते, ती भरली, एवढंच लक्षात घ्या. मी इथं येऊन त्यांना काही धमकी देत नाही, पण मी गर्भित त्यांना इशारा देतोय. ह्या निमित्तानं काही शहाणपण आलं, ह्या चार दिवसात जर काही चांगल्या पद्धतीनं वागले तर आनंद आहे, नाही वागले तरी आपण त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे. दुसरी बाजू अशी की पाणी आणताना आज तुमच्या गावामध्ये अनाउन्सिंग करून काही गाड्या फिरतायत. काय फिरतायत? म्हैसाळचे, टेंभूचे जनक. काय संबंध आहे हो? पाच वर्ष तुमच्याकडे ते, आमच्याकडे तर पंधरा वर्ष होते, पण नऊ चौदा आणि चौदा ते पुढचे एक चार पाच महिने, दोन तीन महिने तुमचा बोगदा त्याला पास करता नाही. काय कारण होतं माहितीये का? जरा विचार करा. कोण काय म्हणतंय, संजय काकानं कोणाला विरोध केला, अमकं केलं, काही भानगड नाही, विरोध विरोध काही नाही. पण तुम्हाला आज सांगतो, ही एकोणतीस गाव आहेत ना टेंभूची, ही तुमच्या समाजाची जास्त संख्या असणारी गाव आहेत. आणि माझ्यासारख्या माणसाला काही सल्ले दिले होते की तुम्ही त्या भानगडीत पडू नका, पण मी परमेश्वराला घाबरणारा माणूस आहे. मला पाप पुण्य नीती अनीती ह्या गोष्टीचं भान आहे. समाज आपला आहे, आपण प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे, ही भावना माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो की हे करताना आज तुमच्या सगळ्या गावोगावामध्ये एकोणतीस गावामध्ये हे टेंभूचं पाणी पोचवलंय, पाणी दिलंय. मागचा भीषण दुष्काळ बघा, मागचा भीषण दुष्काळ बघा, मला त्याच्यासाठी फार मोठी किंमत मोजावी लागली, पण तुम्हाला पाणी देताना मी त्या पालकमंत्र्यांना कोयना धरण तुमच्या सातबाऱ्यावर नोंदलेलं नाही हे मला भाषा.